गडचिरोली जिल्ह्याच्या छत्तीसगड सीमेपासून दहा किलोमीटर अंतरावर नक्षल व पोलीस दलासोबत तब्बल एक तास सुरू होता गोळीबार. गोळीबारात एक ए के सत्तेचाळीस व एक एस एल आर शस्त्रासह दोन माओवादी नक्षलवादी पुरुषांचे मृतदेह आढळले असून त्यातील एका नक्षलवाद्याची ओळख पटलेली आहे. कसनसूर दलमचा उपकमांडर दुर्गेश वट्टी असं त्याचं नाव आहे. दोन हजार एकोणीसमध्ये जांभूळखेडा स्फोटाचा तो मुख्य सूत्रधार असून स्फोटात त्यावेळेस पंधरा पोलीस जवान शहीद झाले होते. गडचिरोली जिल्ह्याच्या गोडलवाही पोलीस स्टेशनपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर येत असलेल्या छत्तीसगडमधील मोहला मानपूर जिल्ह्यातील बोधीटोलाजवळ माओवाद्यांची एक मोठी तुकडी पोलीस दलावर घातपात घडवून आणण्याच्या उद्देशाने तळ ठोकून बसली असल्याची गोपनीय सूत्रांकडून पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलीस दलाकडून तातडीनं शोध मोहीम राबवली गेली. त्यामध्ये पोलीस दल परिसरात शोध घेत असताना माओवाद्यांनी त्यांच्यावर अचानक अंधाधुंद गोळीबार सुरू केला. जवळपास एक तास सदर गोळीबार सुरू होता, ज्यात पोलिसांनी दिलेल्या प्रतिउत्तरामध्ये परिसरात झडती घेतल्यानंतर एक ए के सत्तेचाळीस आणि एक एस एल आर शस्त्रासह दोन पुरुष माओवादी यांचे मृतदेह सापडले. त्यापैकी एकाची प्राथमिक ओळख पटली असून तो कसनसूर दलमचा उप कमांडर दुर्गेश वट्टी असून त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये जांभूळखेडा स्फोटाचा तो मुख्य सूत्रधार होता, ज्यात गडचिरोली पोलीस दलाचे पंधरा पोलीस कर्मचारी शहीद झाले होते. सध्या पुढील ऑपरेशन आणि परिसराचा पोलिसांकडून शोध घेणे सुरू आहे.
आज सकाळी गडचिरोली पोलीस दलाला एक गोपनीय माहिती मिळाली होती की छत्तीसगड बॉर्डर जवळ आमचे जे शेवटचे गाव आहे बोधिनटोला, तिथे एक नक्षल कॉम्पोनेंट तिथे येऊन कॅम्प ला लावलेला आहे आणि त्या कॅम्पमध्ये ते सिक्युरिटी फोर्सेसवर मोठा मोठा घातपात करण्याची योजना बनवत आहे. त्या अनुषंगाने तात्काळ गडचिरोली पोलीसने चार सी सिक्स्टीचे पथक आणि एक Q A T C R P एफचे पथक असे रवाना केले नक्षलविरोधी अभियानसाठी. आणि जेव्हा दुपारी तीन वाजता ते नक्षलविरोधी अभियान आमचे पथक राबवत होते, तिथे नक्षलवाद्यांनी आमचे पथकावर ताबडतोब अंधाधुंद गोळीबार सुरू केला आणि त्यांचे प्रत्युत्तर देऊन आमच्या लोकांनी परत गोळीबार केले आणि त्यामध्ये काही नक्षलवादी पळून गेले. आणि नंतर एरिया सर्चमध्ये आम्हाला दोन नक्षल पुरुष नक्षल मृतदेह सापडलेला आहे. एक नक्षल मृतदेहसोबत ए के फोर्टी सेवन आणि दुसऱ्यासोबत एस एल आर हत्यार सापडलेला आहे. प्रथमदर्शनी माहिती अशी भेटत आहे की जे ए के फोर्टी सेवनचे जे पुरुष मृतदेह आहे त्यांची ओळख दुर्गेश वट्टी, डेप्टी कमांडर कसनसूर दलम असे ओळख पटली आहे त्यांची. आणि ते दोन हजार उन्नीसमध्ये जे गडचिरोली पोलीसचे पंधरा जवान जांभूळखेडा ब्लास्टमध्ये शहीद झाला होता, त्या घटनाचे ते हे मुख्य सूत्रधार होते. तिथे आमचे पूर्ण चमूक नक्षलविरोधी अभियान सध्या राबवत आहे आणि तिथे सर्चिंग ऑपरेशन सध्या सुरू आहे.
SBN MARATHI गडचिरोलीसाठी राहुल अंबादे.